सर्व शेतकरी बांधवांचे यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे लाईव्ह अपडेट बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कांद्याला काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती 866 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1050 रुपये. कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोले उन्हाळी कांदा. आवक होती 1298 क्विंटल. किमान दर मिळाला 150 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1351 रुपये. कमाल दर मिळाला 1625 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा. आवक होती 12,876 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. कमाल दर मिळाला 1810 रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक उन्हाळी कांदा. आवक होती 40 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती 7121 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1075 रुपये. तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई लोकल कांदा. आवक होती 15 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये. तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती 24 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. तर कमाल दर मिळाला 1700 रुपये.